नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे shivam gajapure. आपण बघता हमखास न्यूज, हमखास न्यूज, हमखास न्यूज. तर कुडे गावामध्ये नळ न आल्याने पाण्याचा दुष्काळ पडला. तर बाया खूप बावरेल्या आहेत मित्रांनो. तर आज आम्ही त्यांची मुलाखत घेणार आहोत का त्याची कशी प्रतिक्रिया बा. तर जाऊया आपण. तर नळ सांगत आहे, नळ नळ आज नळ नाही आले, तुमचा जीव कसा लागत आहे? कॅमेराकडे पाहून सांगा.
चांगला लागते.
हा? चांगला लागते. उद्यापासून आता नळ येतीलच नाही पा.
लोक येऊला येत, आपण काय करायचं का? ढोर वासरू मी घरी.
हा, हा, हा. आई आई आई, थांबा थांबा थांबा. आज नळ नाही आल्यामुळे तुमचा जीव कसा लागत आहे?
उलार वालार लागते.
उल्लार भरायला लागते का?
मग का तर पाणी पाणी घेवा मरा का वाचावा आम्ही.
पाण्यामुळे?
मग का तर पाण्यामुळे नाही तर देवाला पाणी नाही भेटत.
तर एक काकाजी आले, एक काकाजी आले, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ. तर आज नळ नाही आले, तुमचा जीव कसा लागत आहे?
माझा जीव कसा कोणत्या विरुद्ध जीव द्यावा लागते आता त्या संडास गावाला पाणी नसत.
अरे बापरे, यायले संडास हडी पाणी नसे, तुम्ही का करत आहे ग्रामपंचायत वाल्यांनो?
ग्रामपंचायत वाले काय करते ते सरपंच मेंबर? हा?
पेवाला पाणी नाही.
गावाला पाणी नाही, हा संडासला गावाला पाणी नाही भेटून राहिला.
मंदाबाईकडे जातो, मंदाबाई बाईची प्रतिक्रिया काय आहे ते जाणून घेऊया. तर आज तुमचा जीव कसा लागत आहे नळ नाही आल्यामुळे?
आम्हाला पाणीच नाही भेटला तर मग.
कॅमेराकडे पाहू म्हणा, कॅमेराकडे पाहू म्हणा. हा? हा, मांडा पदर वाढत आहे. तर सांगा, कसा जीव लागत आहे पाणी नाही आला तर?
पाणी आम्हाला पाहिजे ना, गांडुवाला पाणी नसे ना.
गांडुवाला पाणी नसते गाईस.
पिवायला पाणी नाही.
अजून?
हं? कोणत्या यायला नाही मग नळा चालू करा ना तुम्ही.
तर आम्ही कसे करून तर ग्रामपंचायतवाले म्हणतील.
हं? सरपंच काय पडी गेली?
नाही का?
नळा नाही येत का? हं? आम्ही बिना पाण्यानंच राहू का?
वटवट करते ती भर ढोरात.
का म्हणल्या, का म्हणल्या?
माणसा कसंही पालतील गुटभर पाणी घेऊन राहतील करू करू लागते. ढोरा वासरा आम्ही का ना पालवा?
हो ना.
आमची चिंता आहे का नसं?
ढोरा वासराले पाणी नाही आहे का ना?
मग? काच्या भरोश्यावर ढोराला वासरा माणसा जगते? फक्त बिल द्या, टॅक्स द्या.
असा.
हा? नुसता घर टॅक्स मागा, घरोघरी मुद्दाम करून तरी द्या तर द्या, द्या तर द्या. आणि मग आम्ही घर टॅक्स भरा ना ढोरायला पाणी लागते, माणसायला लागते, मग का ना पालवा? ग्रामपंचायतवाल्या समज नाही.
तर मित्रांनो, घरून गिलास आणून पाणी प्यावं लागत आहे. घेऊन घ्या पाणी घटो घटो.
हा, झाला झाला. तुमचा जीव कसा लागत आहे आज नळ नाही आले तर?
पाणी नव्हता ना घरी.
घरी पाणी नसेल का?
नसं ना काही.
हे काही नसेल.
म्हणून करून यावा लागला.
हो का? नंबर नसेल.
नसं. मग गिलास आगाव गिलास आणून तरी आम्ही.
तर मित्रांनो, ग्लास घेऊ घेऊ पाणी पित आहेत. थोडी आता काऊन विहिरीत काऊन जाता? एवढा मोठा बोरिंग आहे, नळा येतील ना?
बोरिंगवर नंबर नाही लागत आमचा.
हा?
नंबर नाही लागत.
बोरिंग वर नंबर नाही लागत आहे, ते विहिरीत पाणी आणायला जात आहेत मित्रांनो. तर आपण बघू शकता, काय काय लोक आजोबा हे आंघोळ करायची वाट पाहत आहेत, पण यांना आंघोळ करू नाही देत आहेत.
नंबर लागायला.
तर ते चेहरा वाढला. तर तुमचा जीव कसा लागत आहे गरमीमुळे?
गरमीमुळे मेले जिच्यासारखा लागते का?
मेल्याची तयार का लागत आहे? तर नळ नाही आले तर तुम्हाला का म्हणायचं आहे या विषयावर?
नळा आलं तर आता आंघोळ का ना करावा, पाणी नाही.
ढोरं वाचलं की नाही का तुमच्या घरी?
काय जे म्हशी आहेत.
मग त्याला पाणी कुठून पाजाल आता?
आता नळ येतील तेव्हा, नाही तर विहिरीत आणावं लागेल.
हो का? तर मित्रांनो, आता विहिरीमध्ये जावं लागते म्हणते. तर आता आम्ही इकडे जातो. भाऊ, भाऊ, तुझं म्हणणं काय आहे? पाणी नाही आला का नळायला?
येईल ना.
हा?
येईल ना, येईल ना.
नाही, आभाळ साफ आहे ना.
येते, येते पाणी.
नाही, बोरिंग नळाचा म्हणताय.
बोरिंगचा आणून.
बोरिंगच्या बोरिंगवर नंबर नसेल लागत.
लागल, 2 तासाला लागल.
तर 2-2 तास वाट पाहत आहेत मित्रांनो, 2-2 तास. हो अजी, नळ नाही आले, तुमचा जीव कसा लागत आहे?
लागते.
हो लागते. पिवाल पाणी गिनी आहे का नाही घरी?
नसते म्हणून तर.
पाणी नसे?
हो.
हो का? आता मग स्वयंपाक कसा कराल तुम्ही?
हो का, गर्दी आहे ना एवढी मोठी.
गर्दीच खूप आहे इकडे. आंघोळ बिंघोळ करूसा लागत आहे का तुमचा जीव?
अरे बाबा, मा कसा लागत आहे?
हा?
कसा लागत आहे आंघोळासाठी?
कसं कसं लागत आहे का?
आता काय सांगू अजून? इकडे इकडे.
अजून तुम्हाला का म्हणायचं आहे?
हा? काय कवरीच म्हणतो आता.
आता का माहित कवरीच म्हणते तर. तर भागवत भाऊ आलाय.
पाण्याच्या शोधाला गेला
भाऊ, तुम्ही कुठे गेल्या?
पाण्याच्या शोधायला कोणीकड? विहिरीत?
विहिरीत.
तर मित्रांनो, विहिरीमध्ये सुद्धा जात आहेत पाण्याच्या शोधासाठी. तुम्ही पंखा धरून कोठी जाता?
ते काय सांगू, आता पाणीच नाही.
हा.
त्याच्यामुळे कूलर मध्ये टाकायला पाणी नसेल.
हा.
तर आता हा पंखा स्लॅबवर नाही पण लावतो आता, मस्त आरामात झोपतो.
हो का?
थंडी हवाच नाही तर कसा झोपाल मग?
हो हो, तोही बरोबर आहे.
गरमीनं हा पाना केवढा घाम फुटलाय.
हो हो.
मग कसा करून आता सांगा ना.
अंग धुवायला पाणी नसेल तुमच्या घरी.
आणि अंग धुवायला, पेवाला नसेल पेवाला.
हो, आता आम्ही पाहिलो गिरासाने पित होते पाणी.
हा, मग पाण्या पाण्या घगरे कसं ठेवलाय का?
येते येऊ येऊ. म्हणा घगरे पहा मित्रांनो, घगरे पहा. हे घगरे जमा झाले आहेत 500 में. पैसे नहीं है, चुरा लो. चुराने के बाद हाथ ना आना. 500 में. तर अशा प्रकारे घगरे देऊ. तर काही आजोबांकडे जातो ना आम्ही. तुमचा जीव कसा लागत आहे नळ नाही आले तर?
माझा जीव कसा लागला का? हे लोकांना किती त्रास होत आहे.
लोकांना किती त्रास होत आहे.
हो, पहाडून धान कापून येत नाही. आता येणार हे पाणी आता नळाला पाण्याला जाते का?
हे बाबा.
नाही, एवढ्याला लांब जाऊन पाणी आणावं लागतं, वेळ किती लागते?
चपराशाला समजा नाही.
म्हणजे काय म्हणला?
चपराशाला समजायला पाहिजे, वावरात जाते तर.
हो ना. हो हो, देवाला पाणी नसते पण ते जाते इकडं.
मग नसेल ना, चपराशी वावरात जाते आपल्या.
हो. तर चेहऱ्यावर मारा नाही तो.
हो, घे.
तर आज एक दिवस नळ न आल्यामुळे अशी अशी प्रतिक्रिया घडली आहे. तर तुम्ही सुद्धा पाणी वाचवा, पाणी अडवा, देश वाचवा. तर मी शिवम गजापुरे, CAMERAMAN:- MUKESH GAJAPURE सोबत भेटूया नंतरच्या भागात.